मी तुमच्यासाठी नवीन नवीन साड्यांचा व्हिडिओ घेऊन येत असते. ज्या ट्रेडिंगमध्ये साड्या असतात त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आज आपण साऊथच्या दहा साड्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साडीची फॅशन कधीच आउटडेट होत नाही. साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लुक्स ट्राय करता येतात. एक साडी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या दागिन्यांवर वेअर करू शकतात. साऊथ इंडियाची फेमस kangivarm sadi दिसायला खूपच भरजरी आणि स्टायलिश दिसते. दीपिका, रेखा, आशिया शेट्टी, माधुरी या साड्यांमध्ये दिसून येतात. या व्यतिरिक्त चेट्टीनाड साडी, धर्मवरम साडी, कोनराड साडी, गडवाल साडी या साड्यासुद्धा उत्तम आहेत. पट्टू साडी साऊथ इंडियामध्ये प्रसिद्ध आहे. सिल्कच्या फॅब्रिकपासून ही साडी तयार होते. याच कलरफुल रंग लग्न किंवा खास प्रसंगांना अधिकच खास खुलून दिसते. तेलंगणाची फेमस पोचपल्ली साडी कॉटन आणि सिल्क फॅब्रिकपासून तयार झालेली असते. ऑफिसला जाणाऱ्या महिलांना अशी साडी नेसायला काही हरकत नाही. क्रीम बॉर्डरवर क्रीम कलरची साडी, कसाऊ साडी उत्तम दिसते. ही साडी साऊथ इंडियन लग्न, पूजा, फंक्शनमध्ये सर्वाधिक घातली जाते. म्हैसूर सिल्क साडी लाईट वेट असल्यामुळे कोणत्याही सीझनमध्ये परफेक्ट दिसते, म्हणून प्रत्येक महिलेला म्हैसूर साडी आवडते. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि लाईट वेट असलेली म्हैसूर सिल्क साडी तुम्ही कार्यक्रम किंवा ऑफिस पार्टीसाठी कॅरी करू शकतात. साऊथ इंडियन साड्या तुम्ही ऑर्डर देऊन बनवू शकतात. याची खासियत अशी की वर्क आणि कापड जरीचे असते. लग्न समारंभासाठी उत्तम आहेत. याच्यातील तुम्हाला जी साडी आवडली असेल त्याची तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात, व्हिडिओ सेव्ह करू शकतात आणि आपल्या चॅनलला नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब देखील करू शकतात.